नमस्कार सर्वांना, मी वेदश्री AnuVed recipes and Vlogsमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मिसळ, गरमागरम मिसळ आणि खमंग पाव म्हणजे स्वर्गच. चला तर बघूया साहित्य. इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे, 1 टोमॅटो, 1 इंच आलं आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये छान आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी इथे 2 मीडियम साईजचे कांदे असे ओबडधोबड कापून घेतलेले आणि टोमॅटोसुद्धा जाड बारीक कापलेले. त्यात आपण टाकूया 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि याची छान पेस्ट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी अशी ही पेस्ट करून घेतलेली आहे. तर मंडळी, मी इकडे साईडला कुकरमध्ये मटकी घेतलेली, त्यामध्ये मी हळद, मीठ चवीनुसार टाकून छान एक वाफ घेतली आहे अशी ह्या पद्धतीने. आणि सोबतच गॅसवरती मी कढई ठेवलेली गरम करायला, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून यामध्ये हा सर्व वाटण आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. छानपैकी परतल्यानंतर त्यात मी कढीपत्ता टाकत आहे 5 ते 6 या पद्धतीने. आणि सोबतच आपल्याला अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा आपल्याला टाकायचा आहे धणे पावडर आणि सोबतच टाकायचा आहे काळा मसाला अर्धा चमचा. सोबतच टाकूया आपण मिसळचा मसाला, हा आहे रेडीमेड मिसळ मसाला. आणि सोबतच टाकूया लाल मिरची पावडर, ही तिखट मिरची पावडर आहे मंडळी. आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे तेलामध्ये परतल्यानंतर. त्यामुळे टाकूया 1 चमचा हिंग आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मंडळी, तर्री येण्यासाठी आपल्याला कश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आहे छान. आणि मग ते सुद्धा आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. बघू शकता किती छान मसाल्याला तेल सुटलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे मसाल्यामध्ये आणि राहिलेलं मिक्सरमधलं पाणी टाकून घ्यायचं आहे. सोबतच आपल्या आवडीनुसार पाण्याची कन्सिस्टन्सी आपण वाढवून घ्यायची आहे. गरम पाणी टाकायचं आहे यामध्ये आणि छानपैकी मिसळीला उकळ येऊ द्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशी कन्सिस्टन्सी आपल्याला मिसळची हवी आहे. बघा छान तेलसुद्धा आलेलं आहे मिसळवर. आणि यात टाकूया उकळलेली मटकी, थोडी थोडीच टाकायची आहे. मग आपण जेव्हा प्लेटमध्ये घेतो तेव्हा पुन्हा एकदा घ्यायची मटकी. चला बघितली सुंदर अशी आपली मिसळ तयार आहे. बघू शकता छान अशी कन्सिस्टन्सी आहे, कलरिंग खूप सुंदर आलेलं आहे मिसळीला. आता यावर आपण अशी उकळी आलेली आहे, आता आपण कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि आपली मिसळ तयार. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंटही करा. अशा पद्धतीने आपली मिसळ तयार आहे. बघू शकता तुम्ही, सुंदर. धन्यवाद मंडळी.